पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव येथील प्रणाली भारत मुळे या चिमुकलीवर बिबट्याचा प्राणघातक हल्ला, गावकऱ्यांचा वन विभागावर रोष. सविस्तर माहिती अशी की पैठण तालुक्यातील चौऱ्याहत्तर जळगाव, खामजळगाव, शहापूर, माणेगाव आदी गाव शेतात अनेक महिन्यापासून बिबट्याची दहशत होती. यापूर्वी वन विभागाच्या पथकाने चौऱ्याहत्तर जळगाव शिवारातील गायरान जमिनीमध्ये पिंजरा लावण्यात आला होता. दिनांक तेरा अकरा दोन हजार चोवीस वार बुधवार रोजी चौऱ्याहत्तर जळगाव शिवारातील गट नंबर एकशे नव्याण्णवमध्ये राधाकिसन रामभाऊ मुळे यांच्या शेतात कापूस वेचणीसाठी प्रणाली भारत मुळे वय दहा वर्षे ही चिमुकली शेतात कापूस वेचित असताना अचानक बिबट्यानी प्रणालीवर झडप मारली. दरम्यान शेतात काही महिला व कापूस वेचणी करत असताना त्यांच्या निदर्शनास आले असता तेथील महिलेने आरडाओरडा केला असता शेजारील शेतमजूर धावून आले. मात्र बिबट्याच्या तावडीतून प्रणाली सुटली आणि त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. या चिमुकलीला शेतमजुराच्या सहकार्याने तात्काळ रुग्ण रुग्णवाहिका बोलावून तिला बिडकीन येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून वनविभागाच्या अधिकाऱ्यावर गावकऱ्यांचा प्रचंड रोष या ठिकाणी दिसून येत आहे. बीजे स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी गौतम सोनवणे.
की हत्या झाल्याशिवाय, काही माणसं हानी झाल्याशिवाय आम्ही तिथं पिंजरा लावू शकत नाही म्हणे, काही त्याच्यात द- टाकू शकत नाही.
आम्हाला काही लावू शकत.
पिंजरा लावला आणि त्याचे अं, फाकट बंद करून ठेवलं. मग लावताच कशाला ते पिंजरा?
पिंजरा कुठे लावलेले होते?
व गायरानामध्ये लावला होता ना त्याने पिंजरा.
गायरानामध्ये होतं. रोडवर का
नाही नाही,
हा, रोडवर रोडवर
रोडच्या कडेलाच होतं.
रोडच्या कडेलाच जागी.
रोडच्या काठाला.
रोडच्या कडेला.
आणि ते शूट पण केलेलं आहे ना, जे शूट केलेलं आहे अं, बिबट्याचं, ते शूटिंग पण त्यांना दाखवली होती, व्हिडिओ क्लिप पण आहे त्यांची.
माझ्याकडे त्याची माझ्याकडे शूटिंग पण आहे, माझ्याकडे त्याचे फोटो पण आहे.
आम्ही त्यांना मोसंबीत ज्यावेळेस दिसल्याच नंतर आम्ही व्हिडिओ पण टाकलो होता त्यांना.
बर.
सकाळी सात साडेसात पावणे आठच्या दरम्यान शेतकऱ्यांना मोसंबीमध्ये चालताना पण व्हिडिओ काढला होता बिबट्याचा. त्यांना व्हिडिओ पण टाकला, त्यांनी काहीच कारवाई नाही केली त्याची.
लेख लेखी तक्रार पण दिलेली का तुम्ही? हो, ग्रामपंचायतनं पत्र दिलेलं.
हो, लेखी ग्रामपंचायतना पत्र दिलं.